अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला माझी अक्षय तृतीयेची खरेदी दाखवणार आहे. माझ्या देवघरामध्ये ज्या ज्या गोष्टी नव्हत्या त्या मी अक्षय तृतीयेच्या निमित्ताने त्या मुहूर्तावरती खरेदी केल्या. तर त्यामध्ये कवड्या मी घेतल्या होत्या. ह्या पिवळ्या दाखवते आहे, परंतु मी पांढऱ्या कलरच्या कवड्या घेतल्या, कारण की पिवळ्या ज्या कवड्या होत्या त्यामध्ये बऱ्यापैकी अशी घाण होती आणि म्हटलं स्वच्छ अशा पांढऱ्या दिसल्या मला, म्हणून मी पांढऱ्या कलरच्या घेतल्या, ज्यांची मी परत तांदळामध्ये ठेवून पूजा केली. त्यासोबतच माता लक्ष्मीची मूर्ती आहे माझ्याकडे, सरस्वती मातेची आहे आणि अन्नपूर्णा मातेची. त्यांच्यासाठी मी मंगळसूत्र बनवण्यासाठी जे मंगळसूत्राच्या वाट्या होत्या त्या घेतल्या आणि काळे पिवळे मणी आणि थोडेसे जे पिवळे मणी आहेत ते दुसरे एक छान मिळाले, ते घेऊन आले मी घरी आणि त्यांचे मंगळसूत्र ववले आणि त्यानंतर देवींना वगैरे घातले. आणि त्यासोबतच मला देवांसाठी नवीन वस्त्र बनवायचे होते, त्यासाठी मी नवीन असे छान कपडे घेतले देवांना वस्त्र शिवण्यासाठी आणि त्यासोबतच लेस याची खरेदी केली. त्यासोबत मग ती घरी आल्यानंतर ना माझ्याकडे मशीन आहे छोटी, त्यावरती मी देवांना छान छान वस्त्र शिवले, जे की मी तुम्हाला आत घालून दाखवणार आहे. देवपूजा माझी झालेली आहे, देवांना आंघोळ घालून झालेली आहे आणि आता मी वस्त्र तुम्हाला घालून दाखवते. तर हे मी श्रीकृष्णासाठी असा मोरपीस असलेला ऑरेंज कलरचा होता ब्लाऊज पीस, त्याचं मी कपडा घेतला होता आणि त्याचा मी शिवला ड्रेस श्रीकृष्णाला. गणपती बाप्पांना असा शेला बनवलेला आहे, पिंक कलरचा कपडा होता त्याचा. आणि देवीला असं एक हे ब्लाऊज पीस मिळालं मला, जे की असं त्याच्यावरती ऑलरेडी पूर्ण डिझाईन होतं, त्यामुळे त्याला काही करण्याची जास्ती गरज नव्हती. फक्त लेस वगैरे वरच्या साईडला थोडीशी लावली आहे, जिथं मी चून घातलेली आहे तिथे. आणि असे लक्ष्मीची मूर्ती छान माझी सजलेली आहे, लक्ष्मीसोबतच माता सरस्वतीची मूर्ती देखील. त्याला मी एक जे वरचं जे आहे ते मी असं एक पट्टी शिवून घेते आणि ते दोन्ही साईडला खोचते गळ्यातून घालून, आणि त्याला खालच्या साईडला जे फ्रॉक आपण चून घातलेला आहे त्याला दोन्ही साईडला बंद बनवते आणि ते पाक मागच्या साईडला पॅक करून घेते. तर असे सगळ्याच देवांच्या मूर्ती आहेत, ज्या देवींच्या आहेत, त्याला असं बसतो ड्रेस छान. आणि त्यासोबत सगळ्या देवांची जी पूजा वगैरे छान झाली, त्यासोबत देवांना नवीन वस्त्र घातले, देवींना जे मंगळसूत्र बनवलेले होते ते घालून घेतले आणि त्यासोबत कवड्यांची पूजा देखील केली. तर अशी माझी अक्षय तृतीयेची छान अशी खरेदी झाली, ज्याच्यामुळे माझं पूर्ण देवघर जे छान सजलं. तर पूर्ण देवघरामध्ये आता फक्त मला गजलक्ष्मी घ्यायची राहिलेली आहे, जी की मी आता छान अशा मुहूर्तावरती घेणार आहे. ती जेव्हा घेईन मी तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर अक्षय तृतीयेची ही माझी छोटीशी खरेदी होती आणि तोच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.